बऱ्याच लोकांना असं वाटतं की श्रीमंतांनी ठेवलं तरच ह्याची ह्याचा रिझल्ट येतो, तर असं पण काही नाही आहे, कुणीही ठेवू शकतं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पिरियड्स ज्या दिवशी, फिमेलला सांगेन मी, तुमचे पिरियड्स ज्या दिवशी येतील त्या दिवशी वेल्थ वास भरू नका, एवढी एकच अट आहे. दुसरी गोष्ट, आता आम्ही नॉनव्हेज खाल्लंय तर आम्ही त्याला हात लावू शक चुकून हात लागला तर बापरे आता काय होणार, असं काही नाही आहे. हे काही देव नाही आहे किंवा नॉनव्हेज खाल्लं म्हणून काही हात तर धुतलेत ना, सो ह्याला चुकून जरी टच झालं तरी टेन्शन घेऊ नका. आता सगळ्यात महत्वाचं काय तर कुठली इच्छा पूर्ण करतो, तर प्रत्येकाचं वेल्थची डेफिनेशन वेगळी आहे, त्यामुळं प्रत्येकाचा मी असं सांगेन की तुम्हाला वेल्थची डेफिनेशन काय आहे. म्हणजे हे बघा, आता सिनियर सिटीजनला काय आहे की माझ्याकडे जो काही पैसा आहे तो जास्तीत जास्त तसाच राहू दे, किंवा त्याला कन्सिस्टन्सी म्हणतो ना आपण की खर्च कमी होऊ दे आपोआप. पण वेल्थ वास ठेवला ना कमतरता नाहीच पैशाची येत. तर काही लोकांच्या इच्छा असते की फॉरेनला मुलं जाऊ देत किंवा स्वतः एक टूर करून यावा, दारात गाडी यावी, किंवा माझं आता वन बेडरूम आहे तर टू बेडरूम, टू बेडरूम आहे माझं थ्री बेडरूम व्हावं. तर असे प्रत्येक जे काही तुमच्या इच्छा आहेत, किंवा काही लोकांचं असं पण आहे ना की अरे मला प्रमोशन मिळू दे, माझ्या पैशामध्ये वाढ होऊ दे, किंवा अरे मला नवीन नोकरी लागू दे, किंवा अरे मला नवीन बिझनेस सुरू दे, त्यात जास्ती क्लायंट मिळू दे ना. तर जी काही पैशा रिलेटेड तुमची इच्छा असेल ना, तर ती वेल्थ वेल्थ वास ठेवल्याने आपोआप तुम्हाला पूर्ण होताना दिसेल.